ए, ए, इकडे कुठे चालले? कोण आहे रे तुम्ही?
हा?
कोण आहे?
अहो ते रस्ता नाही का इकडं?
म्हणजे इकडे बाहेर राहणार कुठे चालले तुम्ही? कुठे चालले तो? कुठले तुम्ही? का ते? ए बाई, बोला टापा टापा.
अहो काय हे तुमचं आहे का?
म्हणजे कोणाचं? म्हणजे मग तुम्हाला मोकळं सापडलं म्हणजे इकडे कुठे चालले तुम्ही?
हो काका, तसं नाही काही.
काय बा?
अहो
आमचं काम होतं थोडं.
कुठं?
काम होतं इकडं, म्हणजे क्लास घेते ना मी पोरांची.
का इकडे कुठे जंगलात तुम्ही? इकडे कुठे चालले आमराईमध्ये भावाले?
अहो रस्ता उकलो आम्ही, रस्ता.
तिकडे रोडने जा ना, तिकडे पडा पडा ना तिकडे आडे तुडे.
हा
इकडे
काय
आडवे तिडं म्हणजे?
मी काय म्हणतोय, जाऊ द्या ना, तुमचं वावर आहे, आम्हाला काय न्यायचंय का?
हा नाही नाही, तर पण मग इकडे काय करायचं तुम्हाला?
मॅडम आहे.
काय काय करायचं काय?
काही नाही, आम्ही असं रस्ता सापडत आलो होतो, तर आम्हाला एक जण म्हणे इकडं जा.
हा म्हणजे इकडे रस्ता विचारला, इकडे जंगल जा, जंगलात.
हा
हा, इकडे चालले बाबरावच्या रानात. म्हणजे जो येतो तो येतो, बाबरावचं रान मोकळं तुम्हाला.
हा कशाला
हा मग इकडे काय, इकडे काय?
अहो पण तुम्हाला काय त्रास आहे? काही पैसे बिशे लागले देऊन टाकत त्यांना.
काय?
पैसे लागते काही?
अरे बाबा, मी का पाय दलाल खाणार माणूस आहे का? हा काय करू त्या पैशाला भाऊ आल्या?
हा तर रस्ता चुकला आम्ही,
जाऊन द्या आम्हाला इकडून.
अहो सगळ्या आंब्याचा बार जळून जातो बाहेर, माहिती का?
मग आता काय काय ना
लय लोक येऊन गेले इथं आतापर्यंत. मी त्याच्यामुळे इकडे राहतोय माहिती का राखान.
पण लोक येतं येते कशाला?
काय माहिती मग ते आमराई पाहून जाऊ म्हणते.
असं काय अमराई तुमच्या पाहायचं?
हा आमरज पाहायला आलो आम्ही बी, आमरज पाहायला आलो.
हा हा तू तर आधी म्हणतो इकडे याला आलोय, क्लासला आलोय. इकडे कोणते क्लास घ्यायचे तुला आता?
नाही, क्लासची मॅडम आहे, मॅडम आहे आमची
हा
तुम्हाला कुठे शिकवायचं याला?
क्लासची.
आम्ही तिकडे चाललो होतो.
कुठं?
कुठे चाललो होतो?
गोटेवाडीला? गोटेवाडीला?
तुमचं काय काम आहे का आमच्याकडे? तुम्ही जा ना, तुमचं काम पहा
काय संबंध आहे तुमचा बोलायचा?
अरे मी बाहेर आला तू उभं आहे.
मग पैसे घ्या ना.
मला ये पोरी याची झाडं फवारायची.
आम्हाला आहे ना रस्ता दाखवा, आम्ही जातो.
हा
हा
आम्हाला रस्ता दाखवा, जातो आम्ही. इकडून जात नाही तिकडे जातो, नाही तिकडे जातो.
हा
जातो या कुपाटी इकडून आहे का रस्ता?
कोणीकडे जायचं आपल्याला?
अहो इकडं सगळं तार कंपाऊंड करेल, इचू काट्याचं भ्या वाटत.
हा मग तुम्ही जा ना बाहेर मग.
म्हणजे बाहेर आला तर मला तुम्ही बाहेर काढायचं आणि तुम्ही थांबायचा का?
हा, आम्ही
ओके, ही कोणती पद्धत तुमची?
हा आम्ही नाही थांबत.
माय ते ही बाई काय म्हणते, तुम्ही जा निघून.
हा म्हणजे तुमच्या माग माग येतो आम्ही.
नाही तुम्ही बोलले ना म्हणून ती बोलते.
हा तुमच्या माग माग येतो.
नाही नाही, मी इकडे राखा नाही आमराईला मावल्या.
हा का नाही का?
हा का?
तिकडे जावं लागेल आपल्याला.
तुम्ही तिकडे जा ना, रूम बिम पहा तिकडे काही काय इकडे
काय बाबा काय म्हण राहिला?
अरे, नाही बाबा, अरे तो का डोक्यात पाणी झालं का?
क्लास घ्या, तुला शिकवायचं आहे ना.
काय म्हणला
अहो तिकडे ऑफिस असेल ना.
अरे मॅडम ती
तू? काय शिक्षक वगैरे काही कळत का नाही?
थोबाडीत ओढून द्या मॅडम याच्या.
शाळा शिकेल आहे का नाही काही?
नॉनसेन्स.
मी अडाणी बाई, मा गाव तुटवाला राहतो.
अहो मी टीचर आहे, तो मुलगा आहे छोटा.
अरे बा टीचर आहे, इकडे कुठे आमराई चालले तुम्ही?
अहो रस्ता पाहू राहिलो आम्ही.
काय आला घुसायला?
जायला रस्त्याकडं, हायवेला जायला.
हा बाहेर जायला ना, मग रस्ता सोडून दिला, इकडे कुठे चालले जंगलात?
हा मग चुकलो आम्ही, इकडं चुकलो आम्ही.
कसं काय
कुठे येडे संघाट पडले का ना?
ते ना इकडे काय कोण कोण आले बाहेर सटकेले का तुम्ही दोघे पण?
हा काय बोल रहा? सटकेल म्हणजे काय?
तुम्ही तर हुशार आहे ना मॅडम.
नाही नाही सटकेल म्हणजे काय?
म्हणजे काय डोक्यात आउट, त्याला डोक्यात आउट म्हणते.
आम्ही सटकेल दिसतो का? ए रे सटकेल तर तू दिस राहिला इथं, दिसा नाही का आम्ही दोघं
हा
बरं आम्हाला रस्ता दाखवा,
आहे.
ते
तुम्ही मध्ये बसा.
मी मध्ये बसू का?
हा
तुमच्या दोघांच्या
हा
मला नाही वेळ बाबा तुमचा घ्यायला.
थांब बसा तुम्ही इकडं रस्ता कुठे मला पाहू द्या.
हा? जा येडो खाली जा सरळ.
मला पाहू
ए बाबा मी कशाला दाखवतो तुम्हाला रस्ता आहे ते मी काय दाखवतो तुम्हाला रस्ता?
द्या.
तुम्ही पहिले बाहेर, तुम्ही बाहेर निघा बरं, बाहेर निघा तुम्ही, बाहेर निघा इकडून.
तुम्ही तिथून ती मूठ नका ना पिळू. मूठ काय पिळू राहिले तुम्ही?
अरे बाबा जाऊ दे ना, आम्हाला तिकडे जायचंय ना.
अरे इकडे कुठं बाहेर आला तो चालले तुम्ही?
अहो इकडून रस्ता सांगितला मला त्यांनी.
अहो नाही रस्ता तुम्हाला, रस्ता तुम्हाला रस्ता दिसतोय का?
तू मॅडम तुम्ही बसा. नाही मी आम्ही नाही.
ए बाई ए उतर खाली, उतर उतर.
हा इकडं.
हा?
ओ असं हो असं
इकडे.
काय म्हणजे मागे काय गाडी
कस का हात लावू राहिले तुम्ही?
अरे या लोकांना फायदा घेते हे.
तुम्ही बाय माणसाला हात कस का लावू राहिले?
म्हणजे
म्हणजे मग हात धरला कस काय?
हात कस का धरू राहिले?
हात नाही धरला तुम्हाला, खाली लोटलं गाडीच्या.
नाही हात धरून खाली उठलो तुम्ही.
म्हणजे तुम्ही बाहेर आला ए बाई बसू नको खाली उतर
मग चाल काय काय करतो ते पाहू आपण. चाल काय वय तिकडं.
हो आम्ही जाऊ.
वय तिकडं.
तुमचं राहणे तर काय झालं? इकडून जाऊ, इकडून जाऊ नाही ते इकडून जाऊ.
हा
ये बाई एवढ्या वेळेसच जा, जर मला प्रत्येक टायमाला जर दिसले
चालू
काय
मग हानील मग धरून. हा
म्हणजे?
म्हणजे
बोराटीच काढील मग, बोराटी खाली.
हा हनीन म्हणजे काय?
आणि मग
का बरं आणीन?
म्हणजे हा?
मग तुम्ही जर रोज येत असले हो.
तुमच्या बापाच आहे काही?
ए नाही नाले तर काय म्हणतो बाप काढतो भावाला काय म्हणतो?
अहो म्हणजे तुमचं आहे नाही, हे तुमचं आहे ना,
हा मग
अहो आम्ही रोज नाही येत तिकडं.
वडिलांचं नाही ना तुमच्या, तुमचं आहे ना ते
मग कोणाचं आहे?
अहो आम्ही रोज नाही येत तिकडं, आजच रस्ता चुकलो होतो.
सांगू.
जाऊ दे आता कुठं.
हो तुमचं काय आहे? आमरे घेऊन चाललो काय मी एवढं बोल राहील काय
हा
आमराई नाही इकडे अजिबात घाण बिन करायची नाही.
का हागायला आलो काय मी इकडं गानकुट
हा परत माझ्या सांगितले
तुम्हाला बाटल्या बिटल्या दिसून आले का आमच्या जवळ काही?
करायला? मग आम्ही काही का दारू प्यायले काय आम्ही?
काही नाही, काही काही बिगर बाटल्याची येत्या. हा बसा त्या उठाच्या लगेच निघून जात्या.
काय घाण माणूस हा.
हा या रस्त्याने जातो आम्ही, इकडं सगळं कोपाटी दिसू राहिले मॅडम.
मग अहो इकडं सगळं तारका फोन करेल बाबा, काल अडचणी घुसतो तो सगळं बाई माणूस.
काय भाऊ चल मागं जाऊ आपण.
जाय मागे जा, एखादा रूम बीम घ्या घ्या तिला क्लासला.
काय बाबा याच काय चाललं? रूम रूम
रूम काय घ्या
तुम्हाला क्लास घ्यायचे ना?
काय रूम लागत आम्हाला? नाही नाही आम्हाला काय रूम लागत
क्लास गेले आम्ही पुण्याला,
तुम्ही कुठे राहते?
पुण्याला ना.
मग इकडे काय आले तुम्ही?
आता आलो फिरत फिरत असंच.
म्हणजे मग हा कोण आहे तुमचा?
टीचर आहे.
अहो, मी टीचर आहे, तो क्लासचा मुलगा आहे.
कोण? हा मग तुम्हाला इकडे फिरायला आणलं का ना?
नाही तो शिकायला तुम्हाला घरी सोडायला चालला होता.
हा अहो मग तेच सापडू राहिलो आम्ही.
मग इकडे कुठे घर आहे तुमचं? मग तुम्हाला घर आहे माहिती आहे तुमचं कुठे राहत तुम्ही?
हुकलो आम्ही, हुकलो.
कस का उकले तुम्ही?
ते नाही उकले, मायकून उकले
जंगलात उकले तुम्ही, जंगलात उकले, जंगलात
हा जंगलात म्हणजे?
जंगलात.
म्हणजे जंगलच राहते हे.
अहो ते काय झालं, मला रस्ता माहित होता पण हा म्हणला शॉर्टकट न जाऊ आपण.
हा
हा शॉर्टकट होता ना इकडून रस्ता होता ना एक
तू कधी आलता इकडून?
2017ला.
अरे त्याच्या आधीच बंद केला तू 1999 मध्ये. हा
1999 मध्ये
तेव्हा तर आपण होईल होतो का नाही मग?
हा मग येते राहू द्या. आता परत आहे ना असेच लोक यायचे, लय खोटं नाटक बोलायचे आणि काही उद्या करून निघून जायचे इकडं घाण करून. हा
हो आम्ही तसे नाहीये. तुम्हाला दिसतं का त्याचं वय काय मग वय काय, आम्हाला काय एवढंच काम आहे का?
त्याला काय वय लागत का बाई? हा मग काही बोलती चावळती म्हणे मी शिक्षक
अरे काय चावलं राहिला माणूस? हा
कशाला कशाला वय लागत का?
आहे. मग बोला चालायला
म्हणजे
मग बोलतोच नाही मी.
आणि मग मग कुशाला गाडी घेऊन चालले रानामध्ये मावले.
माणूस कुठून भेटला काय माहिती.
हा
तुम्ही ना फिर
चला फिरो गाडी मागे.
काय चालू आहे याचं काही कळा नाही माणसाचं मान.
हे शिळपट जाणार नाही तुम्हाला, जाऊ दे
अरे बाबा जाऊ दे ना, दे ना बी आम्हाला, तू राहू ना दे ना, काही कळा ना.
काय
गाड्या लई बरी मापात आणते गाडची,
म्हणजे
म्हणजे
म्हणजे आवाज येऊ नये कोणाला काय नाही. हा
म्हणजे या गाडीचा आवाज येत नाही काय?
आवाजच येत नाही तिचा, म्हणूनच ना.
आता बंद असलं कस काय आवाज येईल?
हा? नाही नाही, तुम्ही आले तेव्हा आवाज आला नाही ना.
कधी गाडी वापरेल आहे का?
तुम्ही याला काय गरज होती इकडं थांबायची?
आता स्प्लेंडर गाडीचा, बुलेटचा काय बाहेर आणत हे बोराटे बोरी ना, बोरी आळाई पडली.
नाही नाही, तुम्हाला गरज काय होती इकडं थांबायची?
मरायला आला पार.
पण
बाहेर.
जाशील बाबा, नका एवढं ताण घेऊ.
हा.
चाललो आम्ही.
जावाय घरी.
कोण?
हिला म्हणून राहिलो आम्ही जाऊ घरी.
हा, तुम्ही जा घरी.
हा, आम्ही चाललो आता.
मार आणि माल राहू दे इकडं. तुम्ही जा.
तुम्ही इकडं काय करू राहिले एकटे?
अरे ये बोरीची झाड फवारायची मला.
मग तुम्ही फवार ना आम्हाला, तर जातो ना आम्ही.
अरे जाऊ काय करणार तुम्ही तिकडे?
अहो, इकडून असेल रस्ता.
अरे रस्त्याने रस्त्याने जातो ना.
इकडून आहे ना?
नाही, जाऊ काय करणार आहे?
नाही नाही, इकडे रस्ता असेल बहुतेक.
नाही, रस्ता इकडे बंद, तार कंपाऊंड करेल.
अहो, त्याला शॉर्टकट माहिती होता.
तुम्ही इकडून जा रस्त्याने जा.
अहो इकडं शॉर्टकट होता.
बरं असं करा, या टायर रोड आहे ना, टायर रोडने जा आणि त्या डोंगराकडून जा.
हा,
लय लय
लय लांब पडेल ना आम्हाला.
लय डोंगर कोण लय लय लांब
अहो लय
लय लांब पडेल ना.
पडतो.
जवळ आहे.
अहो तिड लोक आडवे होते,
अहो लांब.
हा.
लोक आडवे होते म्हणून मी
हा, आता आम्हाला जर
पण तुम्हाला जर
तिकडे गेलो.
अंधार पडला
पाठवला तुम्ही तिकडून परत मागं यायचं, पण तुम्ही लवकर मागं नाही येणार.
म्हणजे?
तुम्ही तिथेच बसाल कवर आहे. पण
तिडं काय आम्ही तिडं काय करू?
अहो आम्हाला जायचंय, थांबायचं नाही.
पण रस्ता बंद आहे पुढे.
असं.
तुम्हाला मराठी कळते का माऊली?
तिडं बसून काय करू आम्ही?
नाही, तुम्ही बसाल गप्पा मारी. मी म्हणा तिकडे रस्ता बंद आहे.
हा गप्पा मारी. हा
हा
तुम्हाला जर आता मी म्हटलं जा आता एवढं शॉर्टकट आहे बरोबर, पण पुढे रस्ता बंद आहे, मग तुम्ही बसाल तिकडेच गप्पा मारी.
हा, मग असं सांगा ना तुम्ही का रस्ता बंद आहे का काही.
हा असा बरोबर आहे.
असं म्हणतो मी. मग तुम्हाला काय जर काय सांगतोय, 1999 मध्ये ते आखे रस्ते बंद करून टाकेले.
अहो मग ते शॉर्टकट माहित असल्यामुळं. हा,
बरं तुम्ही धरा गाडी, धरा मागून
काय काय बर
वाढा ना थोडी, वाढा ना.
वाढाव थोडी
म्हणजे? ए बाई
अहो वाढा ना.
माग वाढा.
वळ वळ, तू बस बसून आली बस. बा बरं शवालता काय तू
काय फसली इकडं गंमत येऊन आपली.
मला? हा,
कोणाचं तोंड पाहिलं होतं काय माहित सकाळी आज.
तुला बरं वाटत काय मागं बसायला?
हा काय बाबा, काय पुरतच बोल ना, आम्ही चाललो ना त्या वावरातून.
जाय बाई जाय निघ.
हा काय
बरं मी शिक्षक आहे. शिक्षिका.
याला दाखवू का थोडा शिक्षिका आहे का नाही मी?
बरोबर.
पेट्रोल संपलं.
साई सकू किती?
गाडी चालू आहे ना एक तर आमची.
साई सकू किती?
काय मला नाही माहिती.
साई सकू. शिक्षक आहे तू?
म्हणजे मी काही पाडे पाठ करायला आले होते का?
ओ तुमचं नाव काय?
मग काय, मग शिकायला आलती तू?
काय माणूस आहे.
बाबूराव आहे, बाबूराव.
गाडी लोट लागा बाबूराव थोडी, पेट्रोल संपलं.
का बर? तुका मला विचारून आलता का इकडं?
अहो पेट्रोल संपलं, मदत
अहो लोटा,
नाही नाही नाही, जाऊ तिकडे वय.
करा ना.
अहो लोटा थोडी, लोटा
हा
तुम्ही बसा मॅडम, लोटा.
लोटा
मग तुम्ही माझ्या करशाल मला लाव लोटायला.
अहो गाडी लोटा ना, पेट्रोल लोटू लागा थोडी.
ठीक आहे ठीक आहे.
थोडी लोटा ना. अहो माणूस काय आहे का नाही काही?
अरे जाय शिलक तिकडे.
हे बघ.
याला अवघडच माणूस आहे रावा.
अहो थोडीफार माणूस की ठेवा, आम्ही गुतलो येतो म्हणून का.
काय आला गोता गुतली इकडं?
तुम्ही या बरं पुढून, पुढून या बरं.
हा पुढं काय उडीतो का मला?
नाही वाडा बरं पुढून थोडी, पुढं गाडी वाडा.
पुढं कशी काय वाढायची? अरे पुढं नाही वाढते, मागून नाही
मग मागून लोटा,
अहो लोटा काहीतरी करा ना हो तुम्ही.
वाटत.
मागून लोटा नाही तर पुढून वाडा.
काय माणूस आहे असा?
अरे हा काय डोक्याला ताडर बावाल्या
नाही तर मग इथून चालले जा कुठतरी.
हे वावर कोणाचं आहे?
म्हणजे
मग काय
वावर तुमचंच आहे ना, मग लोटा.
मावाल्या. हा
लोटा का?
यायला काय डोक्याला त्रास झाला? म्हणजे मात राहणार येऊन.
लोटा.
हा? मग झाली
लोटा चालू झाली पाय, चालू झाली.
हो, लोटा थोडी, लोटा.
का? हा, जा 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 झाली झाली झाली.
अरे बंद पडली परत ती. अहो बंद पडली परत.
लोटा ना थोडी.
लोटा.
हा.
थोडी लोटा हो.
लोटा.
आयला बायचं लय बोज आहे.
लोटा.
तो वजन तर आला का बाबा मा इथं?
ये बाबू. यायला गाडीचा आला काय?
ताकदीन लोटा, ताकदीने.
ए बाबा जाऊ दे यायला.
लोटा ताकदीने. हो, लोटा ताकदीने.
हो, लोटा ना थोडी, लोटा ना लोटा.
लोटा.
ए बाबा.
जोरात हा.
लोटा लोटा.
ए बाई खाली उतर.
अहो हायवे पर्यंत, पेट्रोल पंपापर्यंत सोडून द्या आम्हाला.
अरे या बायला तर खाली उतराव. काय?
तुम्ही पेट्रोल पंपापर्यंत सोडून द्या.
म्हणजे मी लोटी चालू का?
लोट. हा लोटा.
तिकडे शिल्लक होय.
हो लोटा ना.
हो, लोटा ना हो.
जाय तिकडे वय.
हो काका.
हा हा काका, अहो, पैसे घ्या.
काय?
लोटा ना.
काय मग तुम्ही गाडीवर मी लोटीत राहू का?
50 रुपये देतो ना.
आयला काय डोक्याला ताण झाला गाडचा. बरं झालं मी इडं होतो, नाही तर हे मस्त पैकी गेले असते आंब्याच्या झाडाखाली बसले असते.
हो, लोटा ना थोडी, लोटा ना.
पण आता ये ना डोक्याला ताण देते गाडची, जर नाही लोटली ना तर इडच राहून जातील काही वेळेस.
लोटा.
चला आता येईल.
पेट्रोल पंपापर्यंतच लोटा, तिकडे पेट्रोल टाकून घेऊ, मग तुम्हाला आणून सोडू इड.
अहो,
हा
पेट्रोलचे 50 रुपये देऊ लागलो तुम्हाला.
नाही नाही, तुम्हाला वेगळे देऊ. लोटा.
लोटा.
लोटा काका.
हा हा.
बाबराव काका. लोटा.
अय्या.
ताकदीने लोटा. अहो थांबा, ब्रेक दाबेल मी, थांबा एक मिनिट, ब्रेक सोडतो. हा आता लोटा.
हो, लोटा ना लोट.
मग आता काय करू राहिलं आता?
लोटा.
अहो बाई तुम्ही खाली उतरा ना.
नाही ना हो, ती खाली पायाला कशी घाण आहे इथं.
हा.
किती घाण आहे.
घाणे लागल पायाला.
पायाला लागन घाण किती.
तुम्ही लोटा ना एकटे, लोटले जाईल तुमच्याकडून. लोटा.
आईला तर अवघड आहे.
लोटा काका.
लोटा लोटा. हा, चालली चालली चालली.
वा लोटा.
लोटा थोडी थोडी लोटा आता थोडी आहे तर.
चाल राहिली, चाल राहिली. लोटा, अजून लोटा.
हे तर लोटा.
जरत लोटा. बाबराव काका.
हा हा
जरत लोटा. ताकद लावा.
हा.
अहो, मागं चालली ना ती.
हो बाबराव काका.
अहो, मागं चालली लोट.
हो हो.
ए, यायला काय माणूस आहे?
अहो लोटा ना.
ए, जाय बाबा जाय. पळ. इकडे दम लागला मला, पळ.
काय माणूस आहे, काही कामाचं नाही हा.
हट. हा काय कामाचं नाही म्हणजे.
अहो, माणूस काय आहे का नाही थोडीफार, म्हणजे आम्ही इथं अडकलोय काही कळत का नाही?
हा माणूस काय काय तुम्ही तुम्हाला काय इकडे काय पत्र पाठवलं होतं काय मारा आणा त्या म्हणून आणि मलाच वरून गाडी लोटायला यायचं आहे? हा.
मग धडा आम्हाला तिकडं जाऊन दे ना, इकडं जाऊन दे ना, हे काय
बर दोघा मिळून. हा ना ना.
कुठे जायचं तुम्हाला आता? जास्त राहा निघून.
शॉर्टकटने जात होतो ना आम्ही.
इकडून रस्ता बंद, तुम्हाला किती वेळा सांगितलंय? राव राव विचारा मला प्रश्न हा? हा.
काय रे आम्हाला असं कसं?
नाही तर आता काठी काढी आता. हा काठी काढी काठी.
हा
मी तुमच्या कान पडत वाजेल बर का.
हा
हा.
अहो तो मच्छर आहे कानावर तुमच्या, तो गालावर मच्छर आहे, त्याच्यामुळे म्हणलं मी.
हा.
अहो खरंच मच्छर लय येत आहे बाबा, चाल.
चला निघा निघा.
लोटा ना थोडी गाडी.
लोटा.
या तुमच्यासारखे लय येड्यात काढते मला इकडे येऊन.
थोडं लोटा.
जा. त्याच्यामुळे मी इकडे बसतो मारा आणत माहिती की मी.
काय राखण राहिले तर काय लगे आंबे लटकले त्याला.
मग लोक जनावर आणत्या चारित्या, कोण आंब्याचे फांटे सरपण म्हणून तोडून नेत्या माहिती का?
अहो मी काय म्हणतो ते, पोरग सर्ग आहे, थोडी लोटली तर मदत होईल.
काय? कोण तो?
हा.
ते पोर आहे काय?
मग पोरग नाही तुमच्या त्यात काही फरक आहे का नाही?
करा ना थोडीफार मदत. माणूस की.
टीचर आहे त्या.
कोणाच्या?
शिकवित त्या.
कोणाला?
मला शिवण क्लास शिकवित त्या.
अरे, इतकं शिक्षक आहे म्हणतोय आणि इतकं शिवण क्लास आहे म्हणतोय. तुला नेमकं काय येतंय का?
अहो सांगितलं ना मी क्लास घेते.
टेलर आहे ती.
का ते?
टेलर मॅडम आहे त्या.
ब्लाऊज शिकते.
मग तू याला ब्लाऊज शिवून शिकवते का?
हा.
नाही नाही, ब्लाऊज नाही शिकवित, फक्त माप घेतो मी.
मग? मग? त्या
अहो म्हणजे आम्ही काय दोघं सोबत जातो ना, आम्हाला लय मोठे गिऱ्हाईक लागत आहे ना, मग तो माप घेतो, मी ब्लाऊज शिवते असं.
हा.
तुमचे शिवायचे का ब्लाऊज?
तुमच्या घरचे आहे का काही?
तुमचे ब्लाऊज शिवायचे का?
नाही हो.
अरे बाबा त्यांच्या घरचे म्हण ना.
तुमच्याकडे नका मग.
हा, तुमच्या बायकोचे ब्लाऊज शिवायचे का असं?
नाही नाही, माझ्या बायकोची पण मी बाहेर टाकीतोय. तुमच्याकडे नका, तर तुमच्या अवतारून नसतोय.
मग इकडे आहे का घर काही कोणाचे?
नाही, इकडे घरी नाही.
मग लोटू लागा ना.
नाही बाई, लोटीला तू चालू गाडीवर नाही का?
कोणती बाई?
तुम्ही तिकडे माप घ्या आणि तिकडे शिवा.
अहो मी टीचर आहे, मी कसं वाटत ना गाडी लोटल्यावर.
काही नाही, काही नाही, त्याचं काय लाज आहे? काय टीचर आहे तू?
आणि लोक काय म्हणतील?
हा.
हा, तू ब्लाऊज शिवायचे वरच टाकते मी टीचर आहे. हा.
चल भाऊ.
टीचरच आहे त्या माझ्या.
नाही टीचर आहे, माही नाही टीचर. नाही नाही, पाहिलं नाही.
आम्ही तसं नाही जाणार, लोटू लागा.
निघतो का तू आता?
हा बाबा,
अहो दोघं मिळून लोट,
करते का तू?
आपण दोघं लोटू, दोघं लोटू, पोरगा पुढे घेईन गाडी, आपण लोटू.
हा.
तुम्ही दोघं लोट.
अहो, ऐका ना थोडीफार माणूस म्हणजे
म्हणजे तुम्ही दोघं एकत्र शिकत आहे काय?
हा एकत्र.
म्हणून इकडे आलते का?
काय?
नाही, शिकायला शिकायला एकत्रच आहे आम्ही.
शिकायला?
हा.
तू माप घ्यायला हे
हा, ही शिवायला.
आणि मी नाही.
शिवायला
हा.
हा असं आहे.
आणि इकडे कुठे हे शिकायला आलते?
अहो असं कुठे घर बिर तर मग.
अहो इकडं,
मग तुम्ही घर गावचीच आहे का?
हा.
लोकांच्या घर गावचीच आहे?
अहो ते पुण्याचे आहे.
हा.
त्यांना मी त्यांना त्यांना मी सोडायला चालू त्यांच्या घरी.
पुणे हा.
हा ना हो.
पुण्याला?
किती वेळा सांगितलं.
नाही, पुण्याला नाही हो, त्यांच्या
मग
अहो इथं काय माणूस आहे बाई हा.
इडल्या रूमवर.
ते ना इकडे कोणता रूम आहे त्यांचा बा आता?
इड नाही, हा शॉर्टकट होता
मग
अहो आम्ही रस्ता उकलो ना, रस्ता.
ना जायला, आम्ही रस्ता उकलो.
जा तुम्ही, जा नका येडत करू मला बाई. निघ निसकानं काय होईल माहिती का?
ते आहे ती.
जटाचं काम होईल.
अहो असलं कोणी घरात आम
अहो काका,
नाही नाही, इकडे कोण नाही, इकडे नाही कोण नाही.
तेवढा धंदा होईल आमचा थोडाफार.
नाही नाही, इकडे राहत होते बा, ते निघून गेले माले बाडोत्री. कोणीच नाही इकडे माझ्याशिवाय. तुम्ही जा, मी एकटाच राहतो.
तुमचं घर कुठे?
माघारी या का इकडेच आहे का?
मग चल घरी जाऊ ना मग.
काय माघारी जाऊन काय करते आता?
अहो आम्हाला ब्लाऊज घ्यायचे हो, दुसरे काय.
म्हणजे आम्ही ओपती नाही ना ब्लाऊज.
बरं नका नका देऊ ब्लाऊज तुमचे, लोट लागा.
अहो पण ब्लाऊजच आम्ही ओपती नाही.
वापायला नाही हो, शिवायला म्हणतो आम्ही. मी टीचर आहे ना.
शिवायला म्हण राहील ते. तुम्ही अशी घालपांड्यावाने बोला त्यांना.
काय?
हा.
ते ते शिवायचं म्हणून राहिले, तुम्ही वापायचं म्हणून राहिले.
हा ना.
हा.
मग लोटन गाडी.
वापायला इड कोण घेईल ब्लाऊज?
तेच मग आमच्या घरात कुणीच नाही ना ब्लाऊज घाल.
लोटन गाडी लोटन.
मग तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना.
कोणाला?
आम्हाला लाज वाटायला पाहिजे ना, इकडं आलो आम्ही.
हा, इकडे कुठे घुसले असं?
तुम्ही गाडी लोटा म्हणजे
हा असं.
नाही तुम्ही निघा मग.
आम्ही जाऊ.
निघा निघा, नका टाइमपास करू मला ना. माझ डोकं ए बाय, मी मारेल आता.
बरं लोटा, आम्ही जातो. अरे जातो ना काका आम्ही राव, आज तुम्ही काय बोला.
तू निघतो का?
अहो जातोय आम्ही, जातो
अहो लय जोरात लागेल ते काका.
तू लोट गाडी पट, लोट पटकन निघ तिकडे.
जातो आम्ही.
चला जा तिकडे.
तुम्ही थोडं लांब व्हा ना.
हा चला, निघ निघ.
होते. चाल भाऊ.
तू मारील, चल लोट.
जाऊ दे पटकन गाडी तिकडे. जाऊ दे पटकन, नाही तर एका फटक्यात निघ तरी एका एकाला.
काय माणूस.
थोडं लवटू लागले असते.
चल.
अरे चाल बाबा चाल.
हा?
यायचा क्लास जावा इकडे, कुठे यायचा क्लास शिकवून म्हणा ब्लाऊज शिवितो आणि म्हणजे माप घेतोय. इकडे जंगलात कुणा का हे जंगलात भलतेच माप घ्यायला आलते. हां, बरं झालं मी इकडं होतो अडचण. जर मी इकडे नसेल मस्त बाकी हे गप्पा गोष्टी झाल्या असत्या यांच्या. बरं पाहतो ना आता, इकडेच राखण राहतो. हे काय विषय ना, जातील पुढं मग जाईल तिकडून निघून. हा, मी आता लपून बसतो. हा, येऊ दे का आता, काठीच काढू जोरात.